नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. भाज्यांचे दर वाढले, कांदा बटाटा 50च्या घरात, महिन्याचे बजेट कोलमडले. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये शिपाई पदांची भरती पावसामुळे पुढे ढकलली. प्रश्न योग्य मार्गाने सुटत नसतील तर कायद्याचा आधार घेतलाच पाहिजे, प्राचार्य डॉक्टर आशुतोष पाटील यांचे मत. उरणच्या भूमिपुत्राने भरला कोकण पदवीधर मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज. सह्याद्री जलशुद्धीकरण केंद्राच्या माध्यमातून समाजहिताचे कार्य, किशोर धारिया यांचे प्रतिपादन. कोकण पदवीधर मतदारसंघात निरंजन डावखरेंना मोठे मताधिक्य देऊन निवडून आणणार, माजी आमदार धैर्यशील पाटील यांचे प्रतिपादन. मधुबन कट्ट्यावर कवितेच्या माध्यमातून बरसल्या जलधारा. नवी मुंबई APMC मार्केटमध्ये भाजीपाला आवक कमी झाल्याने भाज्यांचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. किरकोळ मार्केटला भाजीपाला दर 200 रुपये किलोवर जाऊन पोहोचला आहे. प्रत्येक भाजीचे दर दुप्पट तिप्पट वाढल्याने ग्राहकांच्या तोंडाचे पाणी पळाले आहे. एकीकडे भाजीपाला वाढला असतानाच कांदा बटाटा सुद्धा 50च्या घरात गेल्याने महिन्याचे बजेट कोलमडले आहे. काही ठिकाणी अवकाळीचा जोरदार पाऊस झाल्याने भाजीपाल्याच्या उत्पन्नावर परिणाम झाला आहे. गावावरून आलेल्या गाड्यांमध्ये भिजलेली भाजी असल्याने नाशवंत माल निघत आहे. काही भागात कडाक्याचे ऊन कायम असल्याने भाजीपाला उत्पन्न कमी होत असून या सर्वांचा परिणाम झाल्याने APMCतील आवक निम्म्यावर आली आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai. Navi Mumbai police आयुक्तालयामध्ये 185 पोलीस शिपाई पदांची भरती घेण्यात आली आहे. 700 उमेदवार नवी मुंबईच्या मुख्यालयामध्ये मैदानी परीक्षेसाठी हजर झाले आहेत. मात्र काल रात्री झालेल्या पावसामुळे मैदानाची पाहणी नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी केली आहे. मैदान चाचणी घेण्याच्या योग्यतेचे नसल्यामुळे 19 जून आणि 20 जूनची मैदानी चाचणी 23 जूनला होईल आणि 21 जून आणि 22 जूनच्या उमेदवारांची चाचणी 27 जूनला होईल. जे उमेदवार मैदानावर हजर आहेत त्यांना लेखी समजपत्र देण्यात आले आहे. जे उमेदवार येणार आहेत त्यांना संदेश, मेल, दूरध्वनीद्वारे माहिती कळवली आहे.
नवी मुंबई पोलीस दलामध्ये 185 पोलीस शिपाई पदासाठी ही भरती आज 19 तारखेपासून 26 तारखेपर्यंत आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये केवळ एक 23 जूनची आपण सुट्टी रविवारची आपण ठेवलेली होती राखीव दिवस म्हणून.
काल रात्री झालेल्या पावसामुळे सध्या आम्ही मैदानाची पाहणी केली. माननीय CP sir तसेच माननीय जॉईंट CP sir यांनीसुद्धा पाहणी केली आणि एकंदरीत हे मैदान आज चाचणी घेण्याचे योग्य नसल्यामुळे आपण आजचं आणि उद्याचं शेड्यूल हे 23 तारखेला आपण रिशेड्यूल करतोय. त्याप्रमाणे आम्ही सर्व उमेदवारांना, आता जे समक्ष आलेले उमेदवार आहेत त्यांना आम्ही लेखी समजपत्र देतोय आणि जे उद्याचे उमेदवार आहेत त्यांना फोनद्वारे, SMSद्वारे आणि वेबसाईटमार्फत आम्ही त्यांना माहिती दिली जाणार आहे की त्यांचं 19 आणि 20 तारखेचं उमेदवार जे आहेत त्यांची मैदानी चाचणी ही 23 तारखेला होईल आणि 21 आणि 22चे जे उमेदवार आहेत त्यांची मैदानी चाचणी ही 27 जून रोजी अशी रिशेड्यूल करण्यात आलेली आहे. त्याही उमेदवारांना आम्ही इन्फॉर्म केले जाणार आहे. नवी मुंबईमध्ये 185 पदांसाठी भरती आहे. यासाठी सुमारे 7,000 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत.
Manoj Bhingarde, Sanvad Marathi live, Navi Mumbai. ज्येष्ठ नागरिक कायदा ही लोकशाही प्रक्रियेची एक व्यवस्था आहे. प्रश्न जर योग्य मार्गाने सुटत नसतील तर कायद्याचा आधार घेतलाच पाहिजे. त्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी, तरुणांनी, न्याय प्रक्रियेतील अधिकारी यांनी ज्येष्ठ नागरिक कायद्याबाबत साक्षर झाले पाहिजे असे सांगून कायदा अंतिम उत्तर असू शकते, एकमेव उत्तर असू शकत नाही असे प्रखर मत आजीवन अध्ययन आणि विस्तार विभागाचे संचालक प्राचार्य डॉक्टर आशुतोष पाटील यांनी व्यक्त केले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आणि आई वडील आणि ज्येष्ठ नागरिक कल्याण संस्था नंदुरबार यांचे संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंध दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिक कल्याण कायदा साक्षरता शिबिर घेण्यात आले. त्याप्रसंगी ते अध्यक्षपदावरून बोलत होते. कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते उपजिल्हाधिकारी गणेश मिसाळ यांनी त्यांच्या सेवाकाळात ज्येष्ठ नागरिकांच्या प्रकरणांसंदर्भात सुनावणी करताना आलेल्या अनुभवांचे अनेक दाखले देत ज्येष्ठ नागरिक कल्याण कायदा अतिशय सोप्या भाषेत सांगितला. ज्येष्ठ नागरिक कल्याण संस्थेचे अध्यक्ष बारकू पाटील यांनी नोंदणीकृत ज्येष्ठ नागरिक संघांना असलेले कायदेशीर हक्क सांगितले. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar. Uran तालुक्यातील चांजे ग्रामपंचायत हद्दीतील अक्षय महेश म्हात्रे यांनी पदवीधरांच्या समस्यांचे शासन स्तरावर निराकरण करण्यासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज कोकण विभागीय आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनात भरला असून त्यांना विविध स्तरातून पाठिंबा मिळत आहे. यावेळी त्यांनी कोकण मतदारसंघातील पदवीधरांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. होऊ घातलेल्या निवडणुकीत सुशिक्षित पदवीधर मतदार माझ्यासारख्या सर्वसामान्य उमेदवाराला आपला हक्काचा आमदार म्हणून निवडून देतील असा विश्वास म्हात्रे यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी अक्षय महेश म्हात्रे, कोकण पदवीधर मतदारसंघाचा अपक्ष उमेदवार आहे. मी स्वतः पदवीधर इंजिनियर आहे. कॉलेज तसेच हॉस्टेलचे आयुष्य अनुभवले आहे, त्यामुळे पदवीधरांच्या समस्यांची मला जाण आहे. आज अनेक सुशिक्षित बेरोजगार पदवीधर आपल्या समाजात वावरताना दिसतात किंवा एका फील्डमध्ये शिक्षण घेऊन दुसऱ्याच फील्डमध्ये काम करताना दिसतात. मित्रांनो, मी बऱ्याच जणांना विचारलं की तुमचा पदवीधर आमदार कोण आहे, पण एकालाही नाव सांगता येत नाही. तर आपण आपल्या समस्या नक्की कोणाकडे घेऊन जायच्या? खरं तर ही एक शोकांतिका आहे आणि म्हणूनच मी पदवीधर निवडणूक लढवण्याचा निर्धार केला. मला कल्पना आहे की मी अपक्ष उमेदवार आहे, मी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेन, पण पदवीधरांच्या न्याय हक्कासाठी, तुमच्या सन्मानासाठी लढण्यासाठी मी सक्षमसुद्धा आहे आणि आक्रमकसुद्धा आहे. मला कल्पना आहे की आपला कोणता ना कोणता राजकीय पक्ष असेल, मी तो पक्ष सोडून मतदान करा असं म्हणणार नाही, पण मला तुम्हाला एवढंच सांगणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जसे की ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा विधानसभा असतील, लोकसभा असतील, तेथे तुम्ही पक्षामध्ये आणा, तेथे पक्षाचा विचार नक्कीच करा. पण भावांनो, ही पदवीधरांची निवडणूक आहे. घटनेनं आपल्याला विशेष असा अधिकार दिला आहे आपला आमदार निवडण्याचा. तिथं तुम्ही तुमचं मत फुकट घालवू नका. आज आपल्या समाजात एक चुकीचा पायंडा पडला आहे किंवा असा लोकांचा समज झाला आहे की आपलं मत हे फुकट जाईल आणि म्हणूनच आपण राजकीय पक्षाच्या उमेदवारांना मतदान करतो. पण भावांनो, माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, जर तुम्ही असेच करत राहिलात तर नवं नेतृत्व घडणारच नाही. आज आपण बघितले तर आपल्या कोकणामध्ये अनेक रोजगार निर्मितीच्या संधी उपलब्ध होत आहेत किंवा अनेक प्रकल्प येत आहेत, पण आपल्यासाठी आवाज उठवणारं तिथं कोणी नाही. त्यामुळं आपल्या स्थानिकांना कुठेतरी डावलण्यात येतं. आज असे अनेक पदवीधर आहेत ज्यांचे वय निघून गेले आहे, त्यांना निदान 3 ते 5 हजाराचे मासिक वेतन हे मिळालेच पाहिजे. आपल्या पदवीधरांना त्यांच्या शिक्षणाप्रमाणे स्थान किंवा नोकरी ही मिळालीच पाहिजे. आज असेही अनेक जण आहेत ज्यांनी स्पर्धा परीक्षा पास होऊन सुद्धा त्यांना कुठेतरी संधी मिळत नाही, त्यांना संधी ही मिळालीच पाहिजे. पण आपल्या बाजूने लढणारा, आपल्यासाठी आवाज उठवणारा, आपल्या न्याय हक्कासाठी भांडणारा आज आमदार इथं नाही. ही एक शोकांतिका आहे आणि म्हणूनच मी ही निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आणि तुम्ही मला साथ द्याल ही माझी अपेक्षाच नाही तर माझा ठाम विश्वास आहे.
विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran. कोकणात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असला तरी येथील महिलांच्या डोक्यावरचा हंडा आजही उतरला नाही. दूषित पाणी पुरवठ्यामुळे कावीळ आजाराने मुलांचे मृत्यू झाले. याचा गांभीर्याने विचार करून सामाजिक कार्यकर्ते समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेत वढाव गावात सह्याद्री जलशुद्धीकरण केंद्राची उभारणी करून समाजहिताचे कार्य घडवले असल्याचे प्रतिपादन हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष किशोर धारिया यांनी केले. पेण तालुक्यातील वढाव येथे सह्याद्री जलशुद्धीकरण केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष किशोर धारिया, सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रमिक गोजमगुंडे, कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, माजी तहसीलदार सुभाष म्हात्रे, वसंत ठाकूर, नंदा म्हात्रे, प्रदीप वर्तक, कांतीलाल म्हात्रे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचाराने पेण, सुधागड, रोहा, पाली, रायगडसह संपूर्ण कोकण मतदारसंघात वेग घेतला असतानाच भाजपाचे माजी आमदार धैर्यशील पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी रायगडसह कोकणपट्टी पिंजून काढली. कोकण शैक्षणिक, रोजगार आणि पर्यटन विकासासाठी डावखरे यांना विजयी करण्याचे आवाहन माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी केले. त्यांनी पेण तालुक्यातील प्रायव्हेट हायस्कूलचे अध्यक्ष मंगेश नेने, उद्योजक राजू पिचिका यांची new vision high school, Sharmila Patil यांची CBSE tree high school, Carmel high school यासह सुधागड पाली तालुक्यातील सर्व शाळांना भेटी देऊन शिक्षकांशी संवाद साधला. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. पावसाची आतुरता हा विषय घेऊन मधुबन कट्ट्यावर संपन्न झालेल्या कवी संमेलनात ज्येष्ठ नागरिकांना काव्यरूपी पाऊसधारा अनुभवायला मिळाल्या. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा उरणतर्फे माजी नगरसेवक माणिकराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन संपन्न झाले. या कवी संमेलनात अनुज शिवकर, दौलत पाटील, हेमंत पाटील, संजय होळकर, मारुती तांबे, रामचंद्र म्हात्रे, अजय शिवकर, मच्छिंद्र म्हात्रे, प्राचार्य साहेबराव ओहळ, नरेंद्र पाटील, प्राचार्य LB Patil आदी कवींनी आतुरता पावसाची या विषयावर आपल्या कविता सादर केल्या. कार्यक्रमाच्या उत्तर भागात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यात योगदान देणाऱ्या प्रतिष्ठित नागरिकांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.